हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? अपेक्षा करते सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असतील. धनुच्या बोरणांसाठी माझी मावशी, मम्मी दोघीसुद्धा आल्या होत्या आणि बहीणसुद्धा आलती. ती रात्रीच गेली आणि मम्मी आणि मावशी मग आज सकाळी जाणार होत्या. पण जर बसने जायचं असतं ना तर सकाळी 9 वाजताच गेले असते. पण आमच्या गावातला मुलगा येणार होता मुंबईहून. मग विचार केला की त्याच्यासोबत गेले तर मग उशिरा जायला भेटेल. मग सकाळी आवरून आम्ही गेलो होतो तळेगावला, कारण मम्मीसाठी थोडीशी शॉपिंग करायची होती. ती केली. घरी आल्यानंतर मस्त इडली वगैरे खाल्ली आणि परत त्यांचा जायचा टायमिंग झाला. येताना खूप जास्त आनंद असतो, पण घरातून कोण जाणार म्हणलं की वाईट वाटतं. दोघीही खूप जास्त कंटाळलेल्या होत्या. बघा रस्त्याच्या कडेला निवांत बसल्यात आम्ही आणि आम्ही बघत होतो गाडीची वाट. धनुष तर प्रचंड रडत होता की मम्मी मला मावशीसोबत जायचं आहे, म्हणजे त्याच्या आजीसोबत जायचं आहे म्हणून. कार्यक्रमाच्या आधीसुद्धा आपण एवढी सारी क्लिनिंग करतो ना, आणि कार्यक्रम झाल्याच्या नंतरनं पण आपल्याला क्लिनिंग करावी लागते. म्हणजे हा कोणता रूल आहे ना तेच मला समजत नाही. तर ना घरामध्ये खूप जास्त पसारा झाला होता. मग विचार केला की थोडीशी आवरावर करूयात. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं ना की ह्या बेडची जागा जरा चेंज करावी लागेल, कारण असा ठेवला ना बेड की खूप जास्त जागा आटते. पण माझे पप्पा काका पण येणार होते, मग तेच सगळे जर आले असते तर मग जागा पुरली नसते. मग त्याच वेळेस आम्ही चेंज केलं असतं. पण हे म्हटले की राहू देत, मग ह्या दोघीच येणार आहेत तर आपण हॉलमध्ये पण सगळेजण झोपू शकतो, त्यामुळे बेडरूमची काही एवढी गरज नाही पडणार आहे. म्हणून आम्ही काही चेंजेस केले नव्हते. पण आज माझ्या मनाला ना एकदम गचमट वाटत होतं, सगळीकडे पसारा पसारा. म्हणून मग आम्ही दोघांनी पण ठरवलं की जरा बेडची जागाच आपण चेंज करूया, जेणेकरून पॉझिटिव्हिटी पण येईल आणि मोकळं मोकळंसुद्धा जाणवेल. जो आधी आम्ही बेड ठेवला होता ना तो खूपच जास्त असा गचमट वाटत होता, म्हणजे खूपच सगळीकडे पसारा असं होत होतं. पण जेव्हा आम्ही असा बेड ठेवतो ना त्यावेळेस मग खूपच छान वाटतं. आणि ते धनुष ना गादीवरती बसत होतं, म्हणजे त्याचा उतरायचंच नाव नव्हता घेत अजिबात. आणि तिथे बसूनच मस्त बंदुकीच्या गोळ्या झाडत होता आणि आम्ही ॲक्ट करत होतो मस्त की आम्ही गोळी लागली आहे पडतोय असं. तसं बेडमध्ये आम्ही काही जास्त सामान नाही ठेवलेलं. जे काही सामान आहे ना ते आमचं किचनच्या लॉफ्टवरती सगळं बसून गेले. तिथं ट्रॉल्या वगैरे केलेत आम्ही, त्यामुळे छान वाटतं. त्यामुळे बेडरूममध्ये काही एवढा पसारा नाही आमच्या, म्हणजे बेडमध्ये तर पर्सनली एवढा काही पसारा नाही. फक्त जे आमच्या घराच्या पूजेच्या वेळेस आलेले आहेर होते किंवा गिफ्ट्स वगैरे काही जे बाकी आहेत ना शिल्लक, ते आम्ही सगळे इथं ठेवून दिले. एकटीने म्हटलं तरी मी हा बेड करू शकते, पण तेवढी ताकद आता मी ठेवतच नाही. म्हणजे मी एकटीनं असं काय कारभार करतच नाही, कारण आमचा बेड आहे ना तो खालून पूर्ण असा खराब झाला आहे, तुटण्याच्याच गतीवरती आला आहे. जर आम्ही कार घेतली नसती ना तर 100% आम्ही बेडरूममधलं फर्निचर करणार होतो, म्हणजे आत्तापर्यंत तर झालं पण असतं.
पण कार घेतल्यामुळे आमचं सगळंच बजेट विस्कटलं आणि आम्हाला काय आता फर्निचर करता वगैरे येणार नाही. तरी पण आम्ही मध्यंतरी जाऊन ना, म्हणजे एक 15-20 दिवसापूर्वी जाऊन आम्ही फर्निचरच्या दुकानामध्ये सगळी चौकशी करून आलो आहे कसं आहे की काय, आणि विचार केला आहे की त्यांच्याकडून डायरेक्टली बनवून घ्यायचं असं विचार केला आहे. बघू आता ते किती सक्सेस होते. आमचा तर विचार चालला आहे की मार्चमध्ये, म्हणजे जेव्हा गुढीपाडवा असतो ना त्यावेळेस आपण थोडंफार फर्निचर घरामध्ये बनवून घेऊयात, म्हणजे बेड आणि कपाट. बाकी तर काय बेडरूममध्ये एवढे सारे चेंजेस करायचे नाही आहेत. धनूसाठी स्टडी टेबल वगैरे बनवायचा आहे, पण ते मागे पुढे बनवायचा विचार केला आहे. आणि आता कधी कधी असं वाटतं ना की आपण त्याच वेळेस जर ह्या गोष्टी सगळ्या बघितल्या असत्या, थोडे जास्त पैसे गेले असते, पण ठीक आहे, त्यावेळेस मनामध्ये असा काही विचार नव्हता. आणि मी अहोंना तर म्हणत होते की बेडरूममध्ये POP पण नाही करायची, पण ते जर गेले नसेल ना तर आता मला खूप जास्त पश्चाताप झाला असता की आपण हे काच केलं नाही म्हणून. आणि बेडरूममधलं पण सेम तसंच झालं. ते म्हणत होते त्यावेळेस की आपण बनवू, पण मीच पैशांचा विचार करून नको म्हणत होते. पण आता असं वाटतं कधी कधी केलं असतं तर बरं झालं असतं. तशी पण एवढीशी काही गरज नाही आहे बरं का, पण तरी पण वाटतं. बघू आता कसं कसं होईल तसं होईल, पण एक दिवस तर नक्कीच होणार. त्यानंतर ना मग ना मी दुसऱ्या दिवशी शूट करायला घेतलं. त्या दिवशी पण, म्हणजे ज्या दिवशी आपले आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार ज्या दिवशी एक्सपायर झाले ना त्या दिवशी, म्हणजे कशातच मन लागत नव्हतं, काय करावं तेही समजत नव्हतं. जेव्हा मला सकाळी अहोंचा फोन आला, म्हणजे बघा मी रोज इंस्टाग्रामला 9 वाजता पोस्ट करते व्हिडिओ, आणि तो केला की मग थोड्या थोड्या वेळानं चेक करत असते किती व्ह्यूज किती लाईक असं. पण आज ना इतकी कामामध्ये बिझी होते ना मी सकाळी की मला मोबाईल बघायला पण नाही वेळ भेटला. आणि जेव्हा अहो ऑफिसमध्ये पोहोचतात ना त्यावेळेस त्यांचा कॉल येतो की मी पोहोचलो म्हणून. आज तो पण माझ्याकडून मिस झाला, म्हणजे काम करत असल्यामुळे कळलंच नाही मला की कॉल येऊन गेला आहे म्हणून. आणि परत त्यांचा कॉल आला मला की असं असं झालं आहे म्हणून. अक्षरशः पायाखालची जमीन सरकली होती, काय बोलावं तेही समजत नव्हतं. आणि मी डायरेक्टली म्हटलं ते काय आजारी होते का हो? त्यावेळेस मग त्यांनी सांगितलं की त्यांचं प्लेन क्रॅश झालं, त्याच्यामुळे ते जागेवरतीच गेले म्हणून. जेव्हा जेव्हा इंस्टाग्राम ओपन केलं ना तेव्हा सगळ्या त्याच रील येत होत्या. स्क्रोल करायलासुद्धा भीती वाटत होती मनामध्ये की कसं हे झालं असेल किंवा काय झालं असेल. आणि दिवसभर मनामध्ये हाच विचार येत होता की आत्ता कुणीतरी कॉल करावा आणि मला सांगावं की नाही ही फेक न्यूज आहे म्हणून, दादा जिवंत आहेत असं. पण नाही, जे होणार होतं ते घडलं आणि सगळं लिखित असतं. जन्ममृत्यूचं काहीच आपल्या हातामध्ये नाही आहे, कधी काय घडेल ना सांगू शकत नाही. आत्ता आपण चांगले, उद्या नसू, किंवा थोड्या वेळापूर्वी चांगले होतो आणि थोड्या वेळानंतर नसेल, अशी अशी माणसाची मानवी अवस्था झाली आहे. त्याच्यामुळे नाही, जीवनाचं काहीच खरं नाही असं मला वाटतं. काल जो काही प्रकार घडला ना तो इतका भयानक होता ना की अजूनपर्यंतही मनातून जायला तयारच नाही आहे. दिवस कसा घालवला ते माझंच मला माहिती. थोडीशी कामं करून थोडंसं बसून, एक्झॅक्ट तर सगळी प्रॉपर माझ्याकडून कामं झालीच नाहीत बरं का. फक्त जे काय वरचे वरचे आवरावर असेल ते केलं, झाडू वगैरे मारून घेतलं, त्याच्यानंतर ना आवरलं आणि लगेच धनूला गेले स्कूलमधून आणायला. आता त्याच दिवशी काय टीचरांनी सुट्टी दिली नव्हती, दुसऱ्या दिवशी धनुषच्या स्कूलला सुट्टी होती, मग त्याला घेऊन आले, संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे करून घेतला.
आणि मग धनुचा होमवर्क करायला लागले. माहीत नव्हतं की त्याला उद्या पण सुट्टी असेल म्हणून म्हणून म्हटलं की चला जो काही होमवर्क असतो ना तो संध्याकाळीच कंप्लीट करून घ्यायचा जास्तीत जास्त प्रयत्न असतो. आणि होमवर्क असतो थोडासा, पण तो इतका वेळ लावतो ना म्हणजे बासच. 2 तास पण नाहीत लागत होमवर्क करायला, पण तो दुपारी आल्यापासून जे करत बसतो ना टाईमपास करत करत ही वेळ होते. संध्याकाळी 10-11 कधी वाजून जातात ना तेच समजत नाही. आता रुटीन केलं होतं की आपण मस्त संध्याकाळी 8 वाजता जेवण करायचं, त्याच्या आधीच त्याचा सगळा होमवर्क फिनिश करायचा आणि 9 वाजता त्याला झोपी घालायचं. असं तर धनुष ना 12-1 वाजेपर्यंत जागाच असतो, म्हणजे झोपतच नाही, त्याला झोपच नाही अजिबात. लहान मुलं कशी स्कूलमधून आल्यानंतर झोपतात, थोडी मस्ती करतात, खाणं पिणं, तसं धनुषचं अजिबात नाही. स्कूलमधून आला रे आला की TV बघायचा आणि दिवसभर असंच त्या सोफ्यावरती लोळत राहायचं. जे काही मी शूट घेतलं होतं ना ते सगळं अर्ध अर्ध शूट घेतलेलं, म्हणजे सोमवारचं थोडं, मंगळवारी काहीच नाही शूट केलं, डायरेक्टली बुधवारी थोडं आणि गुरुवारी थोडं असं करून शूट घेतलेलं आहे सगळं. आणि कधी कधी काय होतं ना, मग एक दिवस जरी गॅप पडला ना व्लॉगिंग करायला तरी पण मग दुसऱ्या दिवशी शूट करायचं म्हटलं की कंटाळा येतो. कधी कधी असं होतं ना की एडिटिंग करायचे पण शूटच नाही आहे. कधी कधी असं होतं की शूट केलेले पण एडिटिंगच होत नाही. अशा भरपूर काही अडचणी माझ्यासमोर येतात आणि त्या गोष्टींचा मी कंटाळा करते. अडचणी कसल्या म्हणायच्या, मीच कंटाळा करते, त्यामुळे सगळ्या गोष्टी बिघडतात. तर इथे ना मस्त गुरुवारी सकाळी आंघोळ वगैरे करून घेतली. तर हा व्लॉग आहे गुरुवारचा, जो की तुम्हाला जास्त बघायला भेटेल. छान आंघोळ वगैरे करून घेतली, आज मस्त हेअर वॉश केला आणि ठरवलं होतं की धनुषा स्कूलला सुट्टी आहे तर आपण घरातली सगळी कामं आवरून घ्यायची. आणि ठरवते तसं तर काय होतच नाही, पण तरी पण आज खूप सारा प्रयत्न केला आहे सगळं आवरायचं. तुम्हाला पुढे जाऊन दिसेलच, बऱ्याचशा गोष्टी पेंडिंग होत्या, तरी पण जे मेकअपचं सामान मला व्यवस्थित ठेवायचं होतं ना ते काय माझ्याकडून ठेवणं अजूनपर्यंत झालेलंच नाही आहे. म्हणजे ठरवलं होतं सगळं करायचं पण नाहीच, कारण कपड्यांच्या घड्या वगैरे इतक्या घालायच्या बाकी होत्या ना की म्हणजे रोज कपडे पण जास्त धुवायला निघतायत, इतकी भांडी सारे निघतायत, त्याच्यामुळे दिवसभर मी ह्यातच कंटाळून जाते. परत धनुषला आणायचं सोडायचं, मग आल्यानंतर जो आराम होतो ना ते 5 वाजेपर्यंत माझा आरामच चालतो. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी विस्कळीत होऊन जातात आणि आपलं शेड्यूल काय प्रॉपर राहतच नाही. जोपर्यंत म्हटलं स्वतःचं आवरून घेत नाही ना तोपर्यंत आपल्यालासुद्धा कुठल्याच कामामध्ये मन नाही लागणार. त्यामुळे स्वतःचं पहिलं आवरून घेतलं. आणि ज्या दिवशी मग धनुषला स्कूलला वगैरे सोडायचं नसतं ना त्यावेळेस मी सकाळपासूनच असं टी शर्ट आणि पॅन्ट आपलं घालून घेते. नाहीतर मग बाकी दिवस तुम्ही बघतातच, सकाळपासून जो ड्रेस घातलेला असतो ना लेगिन्स टॉप, त्याच्यावरती दिवसभर काढते आणि संध्याकाळचं पण चेंज करायचं, मग खूप जास्त कंटाळा येतो. कधी मन झालं ड्रेस वगैरे खराब झाला असेल ना तर तो करते, बाकी टायमिंग मग नाही, असंच सुरू असतं. तर नाही मंगळवारी धुतलेली कपडे ती अजूनपर्यंत मी घरामध्ये घेतली नव्हती, सॉरी बुधवारी धुतली नाही, मंगळवारी धुतलेली असलेली कपडे ती सगळी तशीच्या तशीच बाहेर ठेवली होती, घरातसुद्धा आणली नव्हती. आणि कपड्यांवरती एवढी धूळ चढते ना तरी पण मी घरामध्ये घेतली नव्हती, कारण बरीचशी कपडे अशी ना ओलसर होती, त्यामुळे म्हटलं की नकोच काढायला, जेव्हा छान सुकतील ना त्याच वेळेस मग सगळी काढता येतील. रोजच्या दिवसाला एवढी कपडे धुवायला निघतात ना, कुठून एवढी कपडे निघतात तेही समजत नाही. पायपुसण्या वगैरे होत्या ना त्या पण मी सगळ्या मस्त हातानेच धुवून घेतल्या होत्या. माझ्याकडे जास्त पायपुसणे आहेत, पण काय होतं ना, ज्या आवडतात ना त्याच नेहमी वापरल्या जातात. आज तर ब्लॉगिंग करायची माझी मनापासून इच्छा होती, पण मला माहीत होतं आज गुरुवारी लाईट सारखी जाणारच म्हणून. आणि तसंच काहीसं सारखी लाईट जात होती म्हणजे दिवसभरात. तर जेव्हा फर्स्ट टाईम लाईट गेली ना त्यावेळेस तर मी शॉकच झाले की मोबाईल फक्त 23% चार्ज आहे, आपण व्हिडिओ कसा शूट करायचा, आपल्याकडे तर एवढी एनर्जी आता शूट करायला आणि लाईटच नाही आली तर करायचं काय, असे हजार प्रश्न मनामध्ये चालले होते. पण थोड्याच वेळामध्ये लाईट आली. मग थोडंसं शूट करून थोडासा मोबाईल चार्जिंगला लावून जे काही आजचं शूट आहे ना ते घेतलेले. इथे ना प्रत्येकाचे कपडे सगळे अस्ताव्यस्त झाले होते. म्हणजे अहोंच्या जो कप्पा आहे त्यात माझे कपडे होते, धनुषचे पण कपडे होते आणि त्या बिचाऱ्यांवरतीच खूप जास्त अन्याय होतो. पण नाही, जेव्हा मी वॉर्डरोब बनवून घेणार आहे ना त्यावेळेस अहोंसाठी भला मोठा असा कप्पा काढणार आहे ज्यात त्यांचे सगळे कपडे मावतील, त्यांच्या ज्या काही गोष्टी असतील ना त्या. नाहीतर नेहमीच काय होतं माहिती आहे का, आमचे कपडे अर्धे ना त्यांच्या कपाटामध्ये असतात. म्हणजे भलेही त्यांच्या कप्प्यामध्ये जागा नसेल ना तरी पण मी तिथंच कोंबून ठेवते. आणि मग बाकीचे पडदे वगैरे असतील एक्स्ट्राचे किंवा बेडशीट वगैरे असेल ना ते ठेवायला माझ्याकडे जागाच राहत नाही. त्यामुळे सगळं त्यांच्या जो कप्पा आहे त्याच्यामध्ये रचलं जातं. सगळे कपडे मी व्यवस्थित ठेवले. आता कपड्याचं तर टेन्शन माझ्या मागून गेलंच, पण हो बाथरूममध्ये 2 बादल्या कपडे माझी वाट बघत होते, पण ना साबणच संपला होता, त्यामुळे मला हातानं काही कपडे वॉश करता येणारच नव्हते. मला मशीन लावायची होती, ती पण लावून घेणार आहे थोड्या वेळानं. पण आधी म्हटलं की एक एक आवरून घ्यावं. तर पहिल्यांदा मी बेडरूम आवरली, त्याच्यानंतर ना हॉलमधला सोफ्यावरचा वगैरे पसारा आवरून घेतला. आता हॉलचं जे काही युनिट आहे ना त्या युनिटच्या ड्रॉवरमध्ये भरपूर सारा पसारा होता. म्हणजे आमचे गॉगल्स असतील, माझ्या क्लचर्स, त्याच्यानंतरनं धनुचे वॉश वगैरे असं इतकं काही काही सामान त्याच्यामध्ये रचलेलं होतं ना. जो मधला कप्पा दिसतोय ना म्हणजे ड्रॉवर, त्याच्यामध्ये आम्ही ना फक्त धनुचे खेळणे ठेवतो. पण त्या खेळण्यांमध्ये कधी देवाचे वस्त्र, बाकीच्या काही छोट्या छोट्या गोष्टी ना सगळ्या अडकून पडल्या ना ते मलाच समजलं नाही. मागच्या वेळेस जेव्हा सासूबाई इकडे आल्या होत्या ना, म्हणजे त्या 15-20 दिवसांपूर्वीच आल्या होत्या, त्यावेळेस त्यांनी छान मला ड्रॉवर क्लीन करून दिले, अगदी सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवल्या होत्या. पण नाहीच, कधी काय आपण टाकतो तेच आपल्याला लक्षात राहत नाही. आणि घरामध्ये आम्ही 3च माणसं राहतो. मी नेहमी विचार करत असते की सगळ्या गोष्टी नीटनेटक्या राहतील, पण नाही, कुठल्या कुठल्या गोष्टींना आपल्या नको त्या जागी जाऊन पडतातच. आता हॉलमधलं मी सगळं टोटली आवरून घेतलं, जे काही मला सामान टाकून द्यायचं होतं ना तेही काढलं. आता आले परत किचनमध्ये. किचनमधली भली मोठी भांडी घासली. भांडीसुद्धा एवढी पडतायत ना, म्हणजे आहेच बेसिनमध्ये भांडं नाही आहे असं काहीच नाही आहे. धनुषला आता फारसं कळायला लागले, प्रत्येक गोष्ट त्याला प्लेटमध्ये खायची असते आणि प्रत्येक वेळेस एक एक प्लेट खराब करतो. जाळी भरून भांडी घासून घेतली, अक्षरशः जाळीत बसली नाहीत, मी साईडला किचनवरती ठेवली. मग किचन पहिल्यांदा साफ करून घेतला.
आणि आता वेळ आली होती फ्रीज क्लीन करायची. तसं तर फ्रीज क्लीन करायची एवढी काही गरज नव्हती, पण जो बर्फ साठलेला असतो ना तो बाहेर काढण्यासाठी मग मला हे सगळं क्लीन करावंच लागणार होतं. जो डोअर दिसतोय ना तो काहीच नाही मी क्लीन केला, त्यातलं बरण्या असतील, मसाले असतील ते काहीच नाही काढलं. फक्त ना ज्या काच वगैरे असतात ना त्या सगळ्या मी काढल्या होत्या. ज्या भाज्या रिकाम्या झाल्या ते डबे पण छानसे घासून घेतले. दोनच फक्त डबे रिकामे झालेले, जास्त काही डबे वगैरे रिकामे झाले नव्हते. मग ते सगळं पण काढून घेतलं मी, घासलं चकाचक. तुम्ही जाळीत बघतच असाल भांडी तेवढी आहेत. आणि गॅस ओट्यावरती सुद्धा ना खूप सारे भांडी पडलेली आहेत, म्हणजे कुठून पडतात ना एवढी भांडी तेच समजत नाही. फ्रीज तर काय मी अजूनपर्यंत चालू केलेलं नाही आहे, कारण सगळं माझं क्लिनिंग वगैरे झालं आहे, तरी पण बर्फ अजून काय वितळलेला नाही आहे. म्हणून म्हटलं की फ्रीज संध्याकाळपर्यंत आपण चालूच नाही करायचा. आज मनासारखी सगळी क्लिनिंग करून झाली, फक्त राहिलं होतं ते कपड्यांचं काम, पण तेही होऊन जाईल लवकरच, त्यात पण काही अडचण नाही आहे. आणि आता थोड्याच दिवसांमध्ये मी माझ्या माहेरीसुद्धा जाणार आहे, तिकडचे ब्लॉग जमले तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. आणि मला असं काम करताना बघून तुम्हालाही काम करायची नक्कीच इच्छा झाली असेल ना तर पटपट कामं करा. मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हाला जर आवडला असेल ना तर नक्की लाईक करा. आपण भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.